Hi, welcome back to our YouTube channel. Hi काय सोनू? जय जय बाप्पा बोल. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. हा, सगळ्यांच्या आयुष्यात बाप्पाने पॉझिटिव्हिटी आणू दे आणि सगळ्यांचे मनोकामना पूर्ण करते, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज खूप भारी वाटतंय. यावर्षी आम्ही गावी नाही गेलो कारण सुट्टी नव्हती समर्थाच्या बाप्पांना, पण यावर्षी मुंबईचे बाप्पा फिरू. तर मी जेवण थोडंफार करून ठेवलं आहे आणि बाकीचं समर्थाला नाश्ता वगैरे भरून घेतला आहे आणि त्यानंतर आता देवपूजा करेन लगेच, कारण बाकी सगळं समर्थाच्या पप्पाने आवरून घेतलं आहे.
आता मी इथे माझी देवपूजा करून घेते, कारण त्याआधी मी थोडंसं जेवण बनवून घेतलं होतं. आणि आज समर्थाच्या बाप्पांनी छान असा देवारा सजवला होता. त्यानंतर मी देवाला हळद कुंकू वाहून माझी देवपूजा पूर्ण केली आणि आज खूप भारी वाटत होतं, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येत होती. बघा किती सुंदर दिसतो आमचा देवारा आणि खूप छान छान फिलिंग येत होती आज.
बोल, तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या समर्थाकडून आणि माझ्याकडून. हो ना? ओ ओ आम्ही काय केलं बाबू आज? बाप्पाच्या आवडीचे मोदक करणार ना आज? हा, समर्थाच्या पण आवडीचे आहेत ना? हा, तू आधी दाखव, बाप्पा बोलून दाखव. बाप्पा.
इथे मी आता जेवण करायला घेतलंय. आज सगळ्यांच्याच घरी घाई गडबड असेल, कारण बाप्पाचा आज नैवेद्य बनवायचं असेल, पंचपक्वान असतील सगळ्यांच्याच घरी. इथे मी डाळीला फोडणी देते आणि सोबतच साईडला भाजी वगैरे चिरून ठेवली आहे, कारण कामं पटपट व्हायला हवीत, कारण आज मोदक बनवायचे आहेत बाप्पाचे फेवरेट. आणि इथे मी आता लाल माटाची भाजी फोडणीला देते आणि सोबतच बाकीची कामं पण करून घेते. आणि समर्था पण आज लवकरच उठली आणि तिला पण आज लवकरच उठवलं आणि तिच्याकडून देवपूजा वगैरे करून घेतली. इथे मी माझी भाजी पण फोडणीला देते. आता ती वाफेवर शिजवायला ठेवेन. थोड्याच वेळात भाजी शिजून झाली की मग बाकीचं काप वगैरे करायला घेईन. माझी भाजी इथे शिजवून रेडी आहे आणि त्याच्यात खोबरं टाकून ती ढवळून घेतली. आणि सोबतच इथे मी आता केळाची कापं करायला घेते, कारण केळाची भाजी आणि वटाण्याची भाजी करायची आहे आज. बाप्पासाठी सगळ्यांच्याच घरी आज छान छान जेवण असेल. इथे मी माझी कामं पटकन आवरून घेते, कारण समर्थाची पण लुडबुड मध्ये मध्ये चालू होती आणि तिला पण भूक लागली होती. त्यानंतर इथे मी कापांना मसाला लावून वगैरे घेतला. त्यानंतर बेसन पण रेडी करून ठेवलं. इथे आता मी मोदक करायला घेतले.
हाय समर्था, हाय कर, हाय हाय. सांग मी मोदक बनवते बाप्पासाठी. ओय सांग, बाप्पासाठी मी मोदक बनवते. तर बनव, तू पण बनव. हे बघ बनव. हे बघ इकडे येशील, खायचं नाही ही वेडी. हे बघ खाते.
ची लवड आहे का तू? हाय बोल, इथे बोल, इथे बोल. हे बघ, हाय गाईज, आज आहे गणेश चतुर्थी. सांग, आम्ही गावी नाही गेलो यावर्षी, हो ना? आम्ही गावी नाही गेलो, पप्पाला सुट्टी नव्हती ना. काय बाबा, नाही भेटणार, नाही भेटणार आता. तू खातेस. बाप्पासाठी मोदक बनवायचे आहेत ना आपल्या बाप्पासाठी, तुझ्या बाप्पा. आधी बाप्पाला जय जय कर, मग दे. बोल सर्वांना, आम्ही बाप्पासाठी बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवतोय म्हणून. हा बोल बोल सर्वांना बोल, बाप्पाच्या आवडीचे आम्ही मोदक बनवतोय, या सर्वांनी मोदक खायला बाप्पाला नैवेद्य दाखवल्यावर. हो ना बाबू? माझी समर्था पण दाखवते हा, बाप्पासाठी मोदक बनवते. हा माझी समर्था पण बनवते. गुड गर्ल आहे ती माझी समर्था, हो ना बाबा? असं हा तू बनवायचं ना बाबू. बोल सर्वांना, आम्ही बाप्पासाठी बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवतोय म्हणून. हा बोल बोल सर्वांना बोल, बाप्पाच्या आवडीचे आम्ही मोदक बनवतोय, या सर्वांनी मोदक खायला बाप्पाला नैवेद्य दाखवल्यावर. हो ना बाबू? माझी समर्था पण दाखवते हा, बाप्पासाठी मोदक बनवते. हा माझी समर्था पण बनवते. गुड गर्ल आहे ती माझी समर्था, हो ना बाबा? असं हा तू बनवायचं ना बाबू.
बाप्पासाठी सर्व नैवेद्य बनवून रेडी होता, फक्त ही लास्ट उसळ करायची बाकी होती, तीच आता फोडणीला घालते. ती झाल्यावर माझं सगळं जेवण कंप्लीट होईल. आणि बघा समर्थाची पण मस्ती चालू होती, सारखं तिला आज घेतलं नव्हतं ना, बराच वेळ झाला.
हाय बाबू, हाय कर. हाय, कशी दिसते आमची बबडी? सोनू हाय कर, फ्लाइंग किस आहे. कशी दिसते मम्मा? आणि बाबू जेवण करते? ए बबडी डिशू, मम्मा आणि बिट्टू कशी दिसते? जेवण कर. आज समर्थाला पण जेवायला उशीर झालाय, भूक लागली आहे ना समर्थाला?
मम्मा हवा.
हा हवाय नकोय, भूक लागली. बाप्पा बाप्पा कुठे आहे आपला? बाप्पा जय जय कर बाप्पा, सर्वांना सुखी ठेव. बाप्पाचा नैवेद्य बनवून झालाय. आता बाप्पाला नैवेद्य दाखवून घेऊ, मग आम्ही उपवास सोडेन. आज हरतालिकेचा उपवास आहे, भूक पण लागली आहे. ही पावट्याची उसळ बनवली आहे बाप्पासाठी. इथे पापड, केळ्याची भजी आणि बटाटा भजी बनवली आहे. इथे डाळ बनवली आहे, इथे भाजी बनवली आहे लाल माठाची आणि हे बाप्पाचे फेवरेट मोदक बनवले.
त्यानंतर मी इथे बाप्पाच्या नैवेद्याचं ताट रेडी केला आणि बाप्पाला नैवेद्य दाखवून घेतला, कारण समर्थाला खूप भूक लागली होती.
भूक लागली हो. अगं गे काय हवं? पापड हवा. मग सांग, वाडी दाखवून झाली, बाप्पाला नैवेद्य दाखवला, आता समर्थ जेवते. समर्थाला भूक लागली ना, आज काही नाही खाल्लं ना बाबूनी आमच्या. थांब ना, हात नको घालू, मी भरवते. कसं आहे जेवण? सांग कसं आहे? छान. हा बाप्पाचा मोदक भरू तुला? धर मोदक खा. थांब मी भरवते, मी भरवते, तू नको. अगं थांब मी भरवते, मी भरवते, मी भरवते. काय झालं? मी भरवते.
तुम्हाला आज मी कशी दिसते नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.